पातळीवर नाक खाली गेला होता भारताच तिकडे मोठी म्हणजे मॉडर्न नाव आहे मॉडर्न जातीवादुवाद अशी स्थिती आहे आम्ही जे बघितलं आहे दलित आदिवासी घटतात नंदुरबार सारख्या शहरात राहतो आणि त्या भागात अनेक दौरिक परिस्थिती मला बोलत नुसतं यस नो एवढं उत्तर द्यायचं होतं त्या मॅडमला शिकतोय का हो एक भारतीय तरुण आहे बेरोजगार आहे त्याला नोकरी लागते तर त्याचा एक आनंद असला पाहिजे त्याच्यातून तुमच्या कॉलेजचंच नाव झालं असतं त्याने उद्या कुणाचं नाव घेतलं असतं आपल्या कॉलेजचं घेतलं असतं पण हे पंधरा दिवसात जे चेंजेस झाले आहेत ना ही एक कट आहे तो आम्ही समजू शकतो कुणामुळे होतंय काय होतंय काय विचारधारेची पार्श्वभूमी आहे गेट वर काय बोर्ड लावलाय शैक्षणिक याच्यामध्ये काय बोर्ड लावला गेटला कोणती संघटना तिथं बोर्ड असं लावता येतं का म्हणजे आम्ही येतानीच बघतोय सगळं असं असेल तरुण त्या ठिकाणी लाईव्ह येतोय आज मला सांगा संस्थात्मक हत्या रोळीच्या मुलाची झालीच झाले ना बोलू द्या आज त्यांनी लाईव्ह आला देश जागा झाला संघटना जागा झाल्या आम्ही तुमच्याकडे आलो त्या दोन ज्या आरोपी त्यांना हकलून द्या त्यांच्यावर कारवाई करा इथं स्वतः बसलेले पोलीस त्यांच्याकडे पण आम्ही अर्ज करणार केसेस आज त्यांनी केली असते देशात काय झालं असतं आणि जगात काय झालं असतं आपल्या या देशाचं नाव काय झालं असतं इंटरनॅशनल लेव्हलची जर अॅट्रोसिटी घडवण्याचा प्रयत्न होत असेल सुनियोजित कट आहे त्याच्यात किंतू परंतु काही नाही सर देसाई दिल्लीला कोण आहे जातीवाद केला यांनी स्क्रीनशॉट मांडतोय सगळे नाही बोलायला राहिलंय काय तुमच्याकडे बोलायला काय आज त्यांना हाकडून देणं हेच त्याच्यामध्ये उत्तर आहे तुम्ही याच्यावर काहीच बोलू शकत नाही सगळं त्या पोरांनी मांडलंय निरागस आहे ते त्याला सॅल्यूट आहे की त्यांनी फाशी घेतली नाही त्यांनी फाशी घेतली असती तर रोहित मुलासारखं आंदोलन या देशात उभा राहिला असतं अतिशय निंदनीय प्रकार त्याचं तुम्ही सुद्धा कसल्याही प्रकारे उत्तरच देऊ नका तुम्ही त्या उत्तराच्या ह्याच्यात जाऊच नका पण ते जातीवादी जर असेल मनुवादी तर मग काय जातीवादी महिलांना पाठीशी पहा त्याच लाईव्ह पहा त्याचे पुरावे पहा आम्ही सगळं व्हेरीफाय करून एवढं बोलायला कारवाई वगैरे काय नाही ते दिसले नाही पाहिजे आम्ही त्या सगळं अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे जाणार शिक्षण मंत्र्याकडे जाणार लढाई लढणार आम्ही सोडणार नाही तुम्ही त्या दोन्ही जातीवादी महिलांना पाठीशी घालू नका तुम्ही त्यांच्या वतीने बोलू सुद्धा नका त्यांनी जे केलं त्याची चौकशी करा की यांना काय घडवायचं होतं तुमचं तुमच्या वतीने तक्रार केली पाहिजे पण हे कसं काय केलं ते सगळं कळत दंगल कोणी घडवली कोण काय करतय काय विचारणार आहे सगळं आम्हाला माहितीच आहे

बाउन्सर लावून कोणतं कॉलेज चालत हे दम भीती घालण्याचं काम आहे का याला पार्श्वभूमी आहे एक लक्षात घ्या जातीवादी भूमिका आपण घेतलेली आम्हाला त्या दोन्ही प्राध्यापकावरती कारवाई झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे ते त्या ठिकाणी त्यांनी जातीवाद केला त्याला पाठीशी तुम्ही घालू नका आणि या ठिकाणी जातीवाद जर जा उभा राहत असेल तर मग मात्र आम्ही कबूल केला सोबत कधीतरी नंदुरबारला चला बेड, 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 तुम्ही तुमचा विद्यार्थी ना त्याचं घर बघून या तुम्हाला माहित नाही का नर्मदा बेल्ड नंदुरबार बेट जळगाव बेट शहादा बेटाला एक तरुण लंडन ला जातोय त्याचा बोर्ड लावायला पाहिजे तुम्ही आज त्या काय लोकांची अवस्था आहे त्या आजही त्यांचे स्थन उघडे त्या या बहिणीचे आणि त्यांच्यातून येऊन एक तरुण लंडनला जातो नोकरी मिळवतो त्याला सहकार्य करून सोडायचं तुम्ही दहा दहा मेसेज करायला होता त्याचे व्हॉट्सअपला त्याच्यानंतर असं घडता काम नाही जातीवाद मनोवाद वाढू नका आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे या ठिकाणी होणार होणारे तुम्ही साहेब इथले अंडर मधली पोलीस आहे या गेट वर गुन्हेगारी पार्श्वभूमीच कोणत्याही ऍक्टिव्हिटी दिवस आणि त्या विद्यार्थ्याचं नुकसान झालेलं आहे हो द्या तुम्ही जर आरोपीचे फेसिंग करत असाल तर काय तुमच्या चहा तरी काय घ्या पाणी तरी काय घ्या आरोपीने जातीवाद केला तुम्ही जर त्याच्या बाजूने बोलत असाल तर काय त्याच्यात राहिलं काय तुम्ही कुठं मान्य करताय की बाबा ते चुकले आम्ही नक्कीच त्यांना काढून टाकतो तुम्ही तुमची चूक मान्य करा की आमच्या दोन महिलांनी चूक केलेली आहे जातीवाद केलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचं नुकसान झालं असं पत्र काढलं पाहिजे समर्थन करत नाही ऐकून घ्या चौकशी करून आमाला करा राज्य नाही देशात याची चर्चा टीम किती पण ग्रामीण पर्यंत खतखत आहे कारण हा समाज हजारो वर्ष मला चांगल्या प्रकारे माहित आहे त्याची काय अवस्था होती आज तो आलाय मुख्य त्याचा अभिमान स्वाभिमान आमच्या समाजाला वाटत तुम्हाला आनंद असतात नोकरी घातली नसते काय घातली नाही यस नो करायचं होतं तुमच्याकडे शिकतोय का हो त्याच तुम्ही बिहेवियर सांगत बसला नाही तो रेग्युलरच नव्हता नाही त्याचा स्वभावच चांगला नाही याच्या नाही का आपल्या देशाच्या नागरिकाला मदत करणं हे कुणाच कर्तव्य ना अनवळखी माणूस जरी विदेशात भेटला आपल्या देशाचा मानला अभिमान वाटतो आहे तो तुमचा विद्यार्थी आहे त्याच्याबद्दल तुच्छतेची भावना का नाव घेतलं त्याने एक्झॅक्ट नाव घेतलं स्क्रीनशॉट दाखवले साहेब हे आम्ही खपून घेणार एक लक्षात घ्या इथून पुढं या अंडर मध्ये कुठं जातीवाद झाला तर मग आम्ही हे खपून घेणार नाही या काही विद्यार्थ्याला इथं छेळवू नये तुमचे कोणते धार्मिक एजेंडे असतील तुमच्या संचालकाला सांगा तिकडे बाहेर राहा तिकड करा दंगल करा आणि कुठाने नि करा पण शिक्षण संस्थेत जर येत असेल तर त्याला नियम आहे घरच्या सारखी संस्था चालू शकत नाही हा विषय त्याला निगडीतच आहे म्हणूनच हे घडलंय पंधरा दिवसाच्या आधी का नाही घडलं पंधरा दिवसातच का घडलं कोण आलंय पंधरा दिवसात काय ऍक्टिव्हिटी सुरू झाल्या इकडं सणातणाच्या नावाखाली बुट मारला की इकडे लगेच कॉलेज त्याला इंटरनॅशनल लेवलला त्रास दिला दुमस आहे आम्ही निषेध करतो याचा या दोन्ही मैलावरती कारवाई झाली पाहिजे आणि स्ट्रॉंग भूमिका घेतली पाहिजे आम्ही त्यात आंदोलनाचा पवित्र